नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज थोडा स्फोटक विषय घेतलेला आहे आणि तशी थंबलाईन किंवा टायटलही तुमच्या लक्षात आला असेल की आज आपण शेतकरी एक 1.5 महिन्यात, 1.25 महिन्यात लखपती होण्याचे चान्सेस कुठल्या पिकातून होऊ शकतं त्याच्याबद्दल चर्चा करत होतो. आपल्या लक्षातच आलं असेल की लखपती होणारे पीक म्हणजे कुठलं असेल तर कोथिंबीर. मित्रांनो, कोथिंबीर पिकाची लागवड ही तसा शेतकरी मंडळी जुगार समजतात आणि समजा कोवळी कोथिंबीर विकून जर पैसे नाही करता आलं तर मग त्याचं बेणं धरतात. आत्ता सध्याचा व्हिडिओ करण्याचा हे अत्यंत योग्य कालावधी आहे. यावर्षी पाऊस खूप झालेला आहे. आजही ज्या भागामध्ये नाशिक, पुण्याचा परिसर जो घाटाचा परिसर आहे, जिथं पाण्याचं भरपूर प्रमाण असतं आणि पाऊसही चांगला असतो, जास्त असतो, त्या ठिकाणची पिकं बऱ्यापैकी खराब झालेली आहेत आणि त्यामुळं सगळ्याच भाजीपाल्याचे दर खूप वाढलेले आहेत. त्यातल्या त्यात पालेभाज्या तर मिळणं दुरापस झालेलं आहे. आणि मग हाच पुढं जर विचार केला तसा जुलैमध्ये खूप पाऊस सांगितलेला आहे, जो मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात उघडला होता विदर्भातला, तो आता सुरू झालेला आहे आणि मग राहिलेल्या लोक पेरणी उरकतील. कोथिंबीर पिकामधली जर आम्हाला संधी साधायची असेल आणि खरंच जर आपण एखाद्या पिकामध्ये लखपती होण्याचं असेल तर आम्हाला त्याचे बारकावे समजून घेणं आवश्यक आहे आणि ते पीक कुठल्या हंगामामध्ये घ्यायला पाहिजे, माझ्याकडे तो त्याप्रमाणे तापमान, त्याप्रमाणे पर्जन्यमान आहे का, पाऊस आहे का, त्याचा विचार केला तरच होऊ शकतं. म्हणजे मी कुठलाही शेतकरी आहे आणि मग मी कोकणात कोथिंबीर लावलं आणि मी लखपती होईल असं नाही. आता आपण जो विषय चर्चा करतोय ती पावसाळ्यातली कोथिंबीरची लागवडीची चर्चा करतोय. मित्रांनो, आता मी जसं म्हटलं सुरुवातीपासून पाऊस जास्त आहे आणि यापुढे पाऊस जुलैमध्ये तरी होण्याची शक्यता आहे. आता कोथिंबीरीचे सगळ्यात जास्त भाव कधी किंवा बाजारभाव कधी असतात, म्हणजे 15 रुपयाच्या वरती जर म्हटलं तर आपण बाजारभाव शेतकऱ्याला चांगला म्हणू शकतो. ते कधी असतात तर एक तर खूप पाऊस पडला आणि जिथं भाजीपाल्याची पिकं मोठ्या प्रमाणात घेतली तिथली पिकं खराब झाली तर तशा वेळेस असतात, किंवा मग उन्हाळ्याचा हंगाम आहे, त्यावर्षी खूप पाऊस कमी पडला आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि मग एप्रिल मेमध्ये भाव जास्त असतात. आता जे आपण चर्चा करतोय ते आमची पावसाळ्यातली कोथिंबीर लागवड करायची त्याच्याबद्दल माहिती घेतो. आता ही लागवड कुणी करावी, कुठल्या शेतकऱ्याने, कुठल्या भागातल्या शेतकऱ्याने करावी? ही जी लागवड आहे मित्रांनो, ही लागवड जो दुष्काळी पट्टा आहे म्हणजे जत, सांगलीचा जतपासून सांगोला, पंढरपूर, तसंच इकडं टेंभुर्णी, करमाळा, धाराशिवचा अलीकडचा भाग, त्याच्यानंतर वरती तुम्ही नगरपर्यंतचा कर्जत, श्रीगोंदा जो हलक्या जमिनीचा पट्टा आहे, कमी पावसाचा पट्टा आहे, ज्याला आवर्षण प्रवण क्षेत्र म्हणतात किंवा पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतात, अशा भागातल्या लोकांनी जर या आत्ता मी म्हणतो त्या जुलै अखेरपर्यंत जर कोथिंबीरची पेरणी केली तर ही कोथिंबीर बरोबर त्यांना गणपतीमध्ये आणि महालक्ष्मी ज्यावेळेस आपल्या गौरी गणपतीचा सण असतो मोठ्या प्रमाणात आपल्याकडे दीपावलीनंतर सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला शेतकरी करतात, सगळेच मंडळी करतात, तर त्या सणाला मात्र ही तुमची कोथिंबीर आपली विकायला येऊ शकते. आणि मग यावेळेस जर विक्रीला आली तर 100% आपण लखपती होण्याचे चान्सेस आहेत. आता हा भाग मी सांगितला, मग याच्यात जमीन कुठली पाहिजे आम्हाला? जमीन अत्यंत निचराची, मध्यम किंवा हलक्या जमिनीतच आपण कोथिंबीर करावी. जिथं पाण्याचा निचरा होत नाही तिथं अजिबात कोथिंबीर लागवड, जरी तुमची मध्यम जमीन आहे आणि पाणीच जात नाही तर तिथं लागवड करू नये. हलकी ते मध्यम आणि उत्तम पाण्याचा निचरा होणारी आपल्याला जमीन पाहिजे. आता जमीन त्याची मशागत वगैरे कशी करायची तुम्हाला सांगत नाही मी. कोथिंबीरीचं बी असंही बारीक असतं, त्यामुळं तुम्ही बरोबर त्याला, आणि तुम्ही असं काय प्रत्येक वेळेस शेतकरी नवीनच पीक करतो असं नसतंय, त्याला बऱ्यापैकी बारकावे माहीत असतात, तो इकडे तिकडे माहिती घेत असतो ज्यांनी केलेलं आहे त्याला. तर ह्याच्याप्रमाणे जर केलं तर मशागत करा. आणि पुन्हा एकदा मी सांगतो की बेडवर कोथिंबीरीची पेरणी करायची आपल्याला. आता पेरणी यंत्र बाजारात ट्रॅक्टर चलित आहे, हस्तचलित आहे. काय करायचं, 3 ते 4 फूट रुंदीचे आणि अर्धाच फूट उंचीचे आणि दोन्ही बेडच्या बाजूनं एक अर्धा पाऊण 1 फुटाची फक्त चारी किंवा सरी काढायची, ज्याच्यामुळं आपण पावसाळी हंगामातली जी लागवड करतोय, जर जास्त पाऊस झाला तर ते पाणी रानाच्या बाहेर निघून जाईल. आणि शेवटची तोंड मात्र सरीची मोकळी करायची, जे रानाच्या बाहेर पाणी जावं. असं जर केलं तुमचा 30-40 mm पाऊस होऊ द्या, तासाभरात बेडवरचं पाणी निचरा होऊन बेडच्या सरीमध्ये येतं बाजूच्या आणि सरीमधून शेताच्या बाहेर जातं. 2 तासामध्ये रान कोरडं होतं, पायाला चिखल लागत नाही. त्याच्यामुळं पावसाळीमध्ये कोथिंबीर करायची तर बेडवरच लागवड करायची आणि ती पण पेरून करायची. आता याच्यामध्ये वाण कुठले कुठले आहेत? आता जास्त जर शेतकरी मंडळी बघितलं तर ह्याच्यात सुधारित वाण फारशी प्रचलित नाहीत किंवा वापरत नाहीत. आता जे स्थानिक वाण आहेत, समजा धाराशिवची मंडळी आमची सोलापूरच्या काही भागातले काष्टी करतात, मग काही वाईधाना करतात, असे स्थानिक लेवलला जावरा, आपल्याकडं वाईदाना आहे, बरेच असे प्रकार आहेत, बदामी आहे, इंदुरी आहे, गौरी आहे, असे त्या त्या परिसरातले स्थानिक वाण मंडळी करतात. आणि दुसरा एक प्रकार येतो तो म्हणजे सुधारित वाण आहेत. मग त्याच्यामध्ये आपला ह्याच्यामधला एक वाण राहिला आंध्रा गोल्ड म्हणून जो येतो तो एक मंडळी खूप मोठ्या प्रमाणात करतात. आता ह्याच्यात काष्टी आणि आंध्रा जो गोल्ड जो वाण आहे तो मोठ्या प्रमाणात शेतकरी करतात आणि त्याची टिकवण क्षमता चांगली आहे, म्हणजे दूरच्या बाजारात न्यायलासुद्धा आपल्याला काय अडचण येत नाही. वाणामध्ये अशोकाची A5 म्हणून आहे, त्याच्यानंतर नामधारीची सुरभी आहे, असे 2-4 प्रकार, ईस्ट-वेस्टची एक आहे, नंतर आपल्या बाकी 2-4 व्हरायटी नवीन आलेल्या आहेत. तर ते जर वापरायचे असेल तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे तो थोडा समजून घ्या. जे आमचे गावरान वाण आहेत त्याच्यामध्ये उंची कमी असते आणि फुटवे बऱ्यापैकी निघतात.
उंची कमी असतील फुटवे, आणि जे सुधारित वाण आहेत ते उंचीलाही थोडे जास्त आहेत आणि ह्याच्यात फुटवेही जास्त आहेत. आणि दोन्हीचा जर आपण किती उत्पादन येते ह्याचा जर आपण फरक काढला तर मी शेवटी त्याच्यावर मी बोलणार आहे. त्यामुळे आपण जे आम्ही गावरान वाण लावतो तिथं 7 ते 8 हजार जुडी निघती आणि जर आम्ही सुधारित अशोका A5 सारखा वाण जर लावला किंवा एव्हरग्रीन लावला तर आमच्या 10 ते 11 हजार जुड्यापर्यंत निघतात. एवढा वाणामध्ये फरक आहे. आता बियाणं किती लागते? जर पावसाळी हंगाम असेल तर आपण बियाणं थोडं कमी लावतो, कारण ह्यावेळेस मर जास्त होत नाही, ओलावा चांगला राहतो, ऊन फार नसते, मरी येत नाही आणि बियाणंही चांगलं उगवतं, लवकर उगवतं. ज्यावेळेस आम्ही उन्हाळी कोथिंबीर लावतो त्यावेळेस गावरान वाणाचे जवळपास 30 ते 50 किलोपर्यंत शेतकरी वापरतात आणि सुधारित वाणामध्ये 10 किलो एकरी फक्त बियाणं वापरावं असं अपेक्षित आहे. आणि जर तुम्हाला गावरानच वापरायचं आहे परंतु पावसाळी वापरायचं आहे तर 25 ते 30 किलोसुद्धा बियाणं चांगलं होतं. 17-18पासून लोकं 30पर्यंत टाकतात. तर तुम्हाला वाण कुठला घेतला आहे गावराना, मग त्याची उगवण क्षमता किती राहील ह्याचा अंदाज घ्या. जास्त दाटही झालं नाही पाहिजे आणि पातळही झालं नाही पाहिजे. पातळ झालं तर तुमच्या जुड्या कमी भरतात आणि दाट झालं तर मग एक काडीवर जाते आणि काडी नुसती वाढून आपल्याला उपयोग होत नाही, त्याला फांद्याशिवाय त्याची जुडी किंवा गड्डी बनत नाही. त्याच्यामुळं वाणाच्याबद्दल मी सांगितलं तुम्हाला आणि त्याच्यानंतर ह्याच्याबद्दल बोललो आपण. आता ह्याला बीज प्रक्रिया करायला सोपं आहे परंतु मंडळी करत नाही. बीज प्रक्रिया ह्याला करायलाच पाहिजे. याला ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करायची, त्याच्यानंतर PSB, azotobacter आणि KMB हे चार जे आपल्याला जैविक खतं आहेत किंवा जैविक कीटकनाशक आहे ह्याचीच बीज प्रक्रिया करावी. काही मंडळी केमिकल करतात, मग त्याच्यात रिडोमिल गोल्ड वापरू शकता किंवा विटायक्स वापरू शकता. परंतु माझा आग्रह राहील की हे फार कमी कालावधीचं पीक आहे आणि जे पावसाळ्यामध्ये जोपर्यंत तुमचं ते औषध समजा रिडोमिल गोल्ड वापरलं किंवा आणखीन तुम्ही दुसरं वापरलं विटावेक्स वगैरे, तर जोपर्यंत त्याचा अंश आहे तिथपर्यंतच त्याचं प्रोटेक्शन मिळतं किंवा त्याचं संरक्षण होतं. परंतु ही ज्यावेळेस आम्ही ट्रायकोडर्मा देतो आणि मग PSB, KMB, azotobacter, rhizobium ज्यावेळेस देतो, ॲझोस्पिरिलम, हे बाकीचे खतं उपलब्ध करून देतात. पण ट्रायकोडर्मा जर तुमच्या जमिनीचा जर वापसा चांगला असेल, हवा खेळती राहत असेल, त्याच्यात सेंद्रिय कर्ब किंवा आपण शेणखत वगैरे टाकला असेल तर तो वाढत राहतो आणि तुमचं पीक निघेपर्यंत तुम्हाला संरक्षण करतो. तर अशा प्रकारे आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करायला पाहिजे. थोडं धन बारीक करून घ्या आणि पेरणी करताना पेरणी यंत्रानेच पेरणी करा, फोकून अजिबात कोथिंबीर करू नका. जे अशोकासारखे वाण आहेत, जर आपण शहराजवळ असेल तर त्याचे 3-4 कटिंग करता येतात, म्हणजे 3-4 भार त्याचे घेता येतात, कापून घ्यायची फक्त. आणि जी मग आमचे धाराशिवची मंडळी आहे, सोलापूरची मंडळी आहे, ते काय करतात एकाच वेळेस उपटून घेऊन जातात. तर आपल्याला हा दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत आणि दोन्ही वाण किंवा दोन्हीलाही मार्केट चांगलं आहे, फक्त आम्हाला त्यातल्या बारकावे समजून घेऊन जर केलं तर चालतं. आता ह्याच्या पुढचा भाग येतो की मला त्याला खत किती द्यायला पाहिजे कोथिंबीरीला.
कोथिंबीर तसं आपलं 30-35 दिवसात 40 दिवसाच्या आत निघून जातं. मग त्यामुळं त्याला आपल्याला लगेच उपलब्ध होणारे कुठलं पीक हे आहे खत ते द्यावं लागेल. मग त्याच्यामध्ये 1 नंबर DAP येतं आहे, 2 नंबर 10-26-20 येतं आहे, नंतर 24-24-08 येते किंवा 20-20-0-13. ह्याच्यात 2 बॅग जर एकरी टाकल्या तर बाकी मला वाटत नाही कुठली टाकायची गरज नाही. आणि मग नंतर आपण फवारणीमधून जसं पीक वाढेल तसं आपण त्याच्यावर फवारणीचं तर शेड्यूल करणारच आहोत. आता आपण पेरणी केली, वापशावर पेरणी करतो, पावसाळ्यात काय तसं ओलवून वगैरे करत नाही. त्याच्यानंतर एक आंबवणीचं आणि चिंबवणीचं पाणी मात्र देणं आवश्यक आहे. पाऊस असेल तर चांगलंच आहे, जर नसेल तर आपल्याला लवकर लवकर उगवण व्हावी, एकसारखी उगवण व्हावी म्हणून आपल्याला आंबवणीचं चिंबवणीचं पाणी घेऊन चांगली उगवण करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर एक 8-10 दिवसांनी आता ह्याच्यामध्ये तणनाशक पण आपल्याला फवारता येतात. मित्रांनो, बाजारामध्ये खूप सारी तणनाशक आहेत. नाशक जर वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये गोल एक आहे, जे की पेरले पेरले आपल्याला ताबडतोब फवारावं लागतं. मग ते जे उगवले तण थोडं बहुत असेल त्यालाही मारते आणि जे पुढं उगवणारे बी आहे त्यालाही मारते. आणि मग किझॉल्फॉप इथाईल म्हणून जे येतं आहे ते सुद्धा आपल्याला मारता येते. हे दोन्ही तणनाशक आपल्याला करता येते. किझॉल्फॉप इथाईल हे पुढेही आपल्याला नंतर वापरता येते, जसं गोल वापरता येत नाही. आणि मित्रांनो, पहिल्यांदा गोल वापरायचं आणि त्याच्यानंतर एखादी 15 दिवसाच्या अंतराने 12 दिवसाच्या अंतराने जर खुरपणी केली तर जमीन हलती, त्यामुळं हवा खेळती राहती. हा पर्याय दोन्हीपैकी मला तरी बऱ्याच शेतकऱ्याकडून चांगला आहे. किंवा सुरुवातीला एक तणनाशक वापरायचं पेरले पेरले आणि नंतर मग 10-12 दिवसांनी 15 दिवसांनी पावसाचं वातावरण बघून खुरपण करायचे, हा सगळ्यात चांगला पर्याय शेतकऱ्यांना वाटलेला आहे. आता तणाचं झालं, मग आता ह्याच्यावर फवारण्या कुठल्या कुठल्या घ्याव्या लागतात, कारण आमचं पीकच 30-35 दिवसाचं 40 दिवसाचं आहे. तर मग आपल्याला ह्याच्या सुरुवातीला नागाळी येते, आपण ट्रायकोडर्मा जर वापरला असेल तर मर शक्यतो होत नाही. आणि मग पुढं नागाळी येते, त्याच्यानंतर मग काही रस शोषण करणाऱ्या किडी येतात, फुलकिडी, तुडतुडे, मावा, ते हंगाम बघून वातावरण बघून, आणि मग एखादी दुसरी आळी येते. तसं किडीचा प्रादुर्भावही फार ह्याच्यावर होत नाही आणि रोगही फार मर सोडली तर किंवा कुजवा सोडला तर काय नसते. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, सुरुवातीला एक 10 दिवसाचं पीक झालं की 19 19 19 खत घ्यायचं, एक 5 ग्रॅम एका लिटरला, आणि त्यासोबत साधं कुठलंही कीटकनाशक घ्यायचं, म्हणजे क्लोरोपायरिफॉस किंवा सायपरमिथ्रिन किंवा प्रोफेनोफॉस किंवा सायपरमिथ्रिन, हे दोन्ही मिक्सचर पण आहेत. अशी पहिली फवारणी घ्यायला काय हरकत नाही. जे CIBRCचे म्हणजे लेबल क्लेम असलेल्याचं मी तुम्हाला PDF ज्ञाना शेतीमध्ये ह्या व्हिडिओसोबत आपण लिंकमध्ये देतोयच, प्रत्येक पिकाचं देतोय, पण शेतकरी काय करतात त्याच्यामध्ये सांगितलं. त्याच्यानंतर दुसरी एक, काही मंडळी ह्याच्यामध्ये 7-7 फवारण्या घेतात, 3-3 वेळा खत देतात, ते खरंच चुकीचं आहे. ते इतकाही खर्च करायची गरज नाही. जे बारकावे आहेत त्या पिकाला उपलब्ध होतं आहे का, मी दिलेलं लागू होतं आहे का, ह्याचा विचार करून करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं एक 6-7 दिवसांनी 8 दिवसांनी अशा 2 किंवा 3 फवारणीमध्ये तुमचं पीक निघलं पाहिजे आणि पिकाचं आमचं निरीक्षण पाहिजे. तुम्ही जर त्याला व्यवस्थित पहिल्यापासून योग्य अंतरावर लागवड केली, पेरून केली, ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केली, वापसा राहिला, जमिनीमधला सेंद्रिय कर्ब चांगला असेल तर आपोआप तुमचं पीक ताणावर जात नाही. त्यामुळे कीड रोग सहनशील राहतं, अजिबात कीड रोग येत नाही. त्याच्यामुळे पुढचा आपल्याला फवारण्याचा खर्च होतो. दुसऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला याच्यापेक्षा थोडं भारी जरी औषध घ्यायचं असेल तरी घ्यायचं, त्यामुळे त्याच्यात काही कीड रोग बघून घ्यायचं आणि याच्यामध्ये कीड आणि रोग फार नाहीत पण. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये फक्त मग ज्यावेळेस विक्री करायची त्याच्या आधी एक 4-5 दिवस आम्ही GA based एखादं टॉनिक, मी जनरली 99% टॉनिक लोकांना सांगत नाही, पण थोडा तजेलदारपणा यायला पाहिजे, लुसलुशीतपणा यायला पाहिजे, हे जर विचार केला तर एखादं GA based tonic, amino based tonic जर घेतलं तर नक्कीच पिकाचं उत्पादन चांगलं येऊ शकतं किंवा फ्रेश आणि तजेलदार पीक राहू शकतं. तर हा आपण कोथिंबीरीवरचा पावसाळ्यातली लागवडीच्या संदर्भातले जे बारकावे शेतकऱ्यांनी करायला पाहिजे त्याच्याबद्दल व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, जर तुम्ही स्थानिक वाण वापरला असेल तर 7-8 हजार जुड्या मिळतात आणि जर अशोका A5 सारखा, एव्हरग्रीनसारखा किंवा हे जर वापरला असेल तर 10-11 जुड्या मिळतात. त्याचे 2-3 कटही पुढे घेता येतात, पुन्हा म्हणजे खोडवा घेता येतो, निडवा घेता येतो. तर अशा पद्धतीने जर केलं आणि जर शेतकऱ्याला आतापर्यंतचा बाजारभावाचा जर विचार केला तर गणपती बसायच्या टायमाला ज्यावेळेस आमचं आणि मग महालक्ष्मीचा तो जो सणासुदीचा कालावधी असतो त्यामध्ये 100% कोथिंबीरीला भाव मिळतो. त्याच्या अगोदर 35 दिवस, 40 दिवस, ती पण 2 किंवा 3 टप्प्यात. तुम्हाला 1 एकर करायचे असेल तर 15-15 गुंठे, 15-15 करा, 10 किंवा 20-20 गुंठेचे 2 प्लॉट करा एक 5 दिवसाच्या अंतराने. आणि 1 एकर, 1.5 एकर, 2 एकरसुद्धा तुमच्याकडचं हवामान म्हणजे पाऊस कमी पडत असेल, जो मागाशी पट्टा सांगितला मी, मध्यम हलक्या रानं असतील, निचऱ्याची रानं असतील तर शेतकरी माझा 100% याच्यामध्ये लखपती होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय अडचणी वाटत असतील तरी आम्हाला तुम्हाला एखादा विषय त्यातला समजला नसेल, कारण व्हिडिओमध्ये सगळ्या काही गोष्टी सांगणं शक्य नसतं, त्यासाठी मी मग तुम्हाला एक 8-10 पानाची जे लिखित स्वरूपात जे आपण कागद देतो आणि हा कागद तुम्हाला तुम्ही जी व्हिडिओ पाहता त्याच्यामध्ये खाली जर म्हटलं मोर जिथं म्हणलेलं आहे आणखीन जास्त दाखवा, तिथं जर गेलं तर तिथे एक लिंक येते आणि ती दाबली तर तुम्हाला डायरेक्ट ते 8-10 पानं तुम्हाला, आणि ती सेव्ह करा किंवा त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि ते कायम वाचा. व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी सांगणं बारकावे शक्य होत नाही. आपण फक्त तो विषय घेण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून माझी PDF किंवा माझं ते लिखित स्वरूपाचं बारकावे सगळे शेतकऱ्याच्यापर्यंत पोहोचावे, हाच एक उद्देश असतो. तर ज्ञानाच्या शेतीमध्ये आपला भरभरून प्रतिसाद आहे. आपण वेगवेगळ्या पिकाचे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होण्यासाठी काय काय करता येईल प्रत्येक पिकामध्ये याचा विचार करून व्हिडिओ करतो आहे आणि आपल्याला Dnyanachi Sheti जी वेबसाईट आहे त्याच्यावर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आमचा शुद्ध उद्देश फक्त शास्त्रशुद्ध ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणे, शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी व्हावा, शेती फायद्याची व्हावी आणि ग्राहकालासुद्धा आरोग्यदायी अन्न मिळावं, हाच उद्देश आहे. धन्यवाद.